सराईत गुन्हेगारांकडून चार चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघड, एक्क्याऐंशी ग्रॅम सोने हस्तगत, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की फिर्यादी सौ सुवर्णा श्याम मिसाळ वय पंचेचाळीस राहणार सोनार गल्ली, लोणी, तालुका राहाता या रस्त्याने पायी घरी जात असताना पाठीमागून काळ्या रंगाचे पल्सर मोटरसायकलवर आलेल्या अनोळखी दोन इसमांपैकी पाठीमागे बसलेल्या इसमाचे फिर्यादीच्या गळ्यातील एक लाख पन्नास हजार रुपये किमतीचे सव्वीस ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र ओढून तोडून बळजबरीने चोरून नेलेबाबत लोणी पोलीस स्टेशन गुन्हा सत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे ब्याण्णव चौतीस प्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल आहे. चेन स्नॅचिंगच्या घटना घडल्यानंतर माश्री राकेश ओला साहेब पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी पोलीस श्री दिनेश आहेर यांना स्थानिक गुन्हे शाखेचे पथक नेमून ना उघड चेन स्नॅचिंगचे गुन्ह्यांचा समांतर तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. नमूद आदेशान्वये पोलीस श्री दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोणी तुषार धाकराव तसेच अंमलदार दत्तात्रय हिंगडे, रवींद्र कर्डिले, मनोहर गोसावी, संदीप पवार, अतुल लोटके, देवेंद्र शेलार, भीमराज खरसे, फुरखान शेख, अमृत आढाव व मेघराज कोल्हे अशांचे पथक नेमून ना उघड चेन स्नॅचिंग गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आवश्यक सूचना देऊन पथकास रवाना केले. स्थागुशा पथकाने कोपरगाव, शिर्डी, राहता व लोणी परिसरातील चेन स्नॅचिंग गुन्ह्यातील आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत व घटना ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज प्राप्त करून त्यामधील आरोपींचे वर्णन व गुन्हा करताना वापरलेली मोटरसायकल याच्या आधारे तपास करून मोटरसायकलवरील इसमांपैकी एक संशयित इसम हा रेकॉर्डवरील गुन्हेगार नामे सीताराम उर्फ शीतल उर्फ गणेश भानुदास कुऱ्हाडे वय पस्तीस राहणार चितळी स्टेशन तालुका राहता असल्याचे निष्पन्न झाले. पथकाने त्यास चितळी तालुका राहता येथून ताब्यात घेतले व त्याच्याकडे वर नमूद गुन्ह्याचे अनुषंगाने विचारपूस करता त्याने त्याचे इतर साथीदार नामे राहुल कुऱ्हाडे व सचिन कुऱ्हाडे दोन्ही राहणार चितळी स्टेशन तालुका राहता यांच्यासोबत लोणी राहता व शिर्डी परिसरातून महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरी केले असून चोरी केलेले सोने साथीदार त्याचप्रमाणे सचिन कुऱ्हाडे याच्याकडे ठेवले आहे असल्याचे सांगितले. स्थागुशा पथकाने लागलीच आरोपी नामे राहुल कुऱ्हाडे व सचिन कुऱ्हाडे यांचा चितळी स्टेशन तालुका राहता परिसरात शोध घेता ते मिळून आल्याने त्यांना शिताफीने ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या आरोपींना पोलीस पथकाची ओळख सांगून त्यांना त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी त्यांची नावे राहुल अनिल कुऱ्हाडे वय एकोणीस, सचिन मधुकर कुऱ्हाडे वय बत्तीस दोन्ही राहणार चितळी स्टेशन तालुका राहता असे सांगितले. त्यांची पंचांसमक्ष अंगझडती घेता त्यांचे अंगझडतीत एका पिशवीत सोन्याचे दागिने मिळून आले. त्याबाबत विचारपूस करता त्यांनी महिलांच्या गळ्यातील चोरी केलेले सोने असल्याचे सांगितल्याने दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले.